ऑनलाईन जुगाराचं वाढतं व्यसन आता थेट तरुणांच्या आयुष्यावर गदा आणू लागलंय. नाशिक रोड परिसरातील डायमंड नगरमध्ये अवघ्या 16 वर्षांच्या एका अल्पवयीन तरुणानं मोबाईल ॲपवर जुगार खेळताना आर्थिक नुकसान सहन न झाल्यानं आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतला. या हृदयद्रावक घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सम्राट भालेराव हा 16 वर्षीय मुलगा मोबाईलमधील ऑनलाईन ॲपवर जुगार खेळत होता. सातत्यानं नुकसान होत गेल्यानं तो मानसिक तणावात गेला आणि अखेर राहत्या घरात गळफास घेऊन जीवन संपवलं. तो आपल्या आई आणि दोन बहिणींसह राहत होता. घरातील एकुलता एक आधार हरपल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. उपनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून नातेवाईकांनी देखील स्पष्टपणे ऑनलाईन जुगारामुळे आत्महत्या झाल्याचं सांगितलंय. या घटनेनं अनेक गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले आहेत. अल्पवयीन मुलांना आकर्षक गेमच्या आड फसवून जुगाराच्या गर्तेत ओढणाऱ्या ॲप्सवर सरकार आणि पोलीस प्रशासनानं अद्याप ठोस कारवाई का केली नाही? विझोसारख्या ॲप्सद्वारे सुरू असलेला हा डिजिटल जुगार समाजासाठी घातक ठरत आहे. या माध्यमामधून अनेक तरुणांचं मानसिक संतुलन बिघडलं असून त्याचे परिणाम आता त्यांच्या कुटुंबियांना आणि समाजावरही होत आहेत. त्यामुळे अशा या जुगार खेळणाऱ्या ॲप्सवर तातडीनं बंदी आणावी अशी मागणी नातेवाईकांनी आणि नागरिकांनी केली आहे.
काल उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड परिसरामध्ये राहणारा सम्राट भालेराव हा 16 वर्षाचा युवक मयत झाल्याबाबतची तक्रार या ठिकाणी आलेली आहे. त्या अनुषंगाने ADR दाखल झालेला आहे. तपास सुरू झालेला आहे. प्राथमिक तपास या ठिकाणी बघितला असता सदर मुलगा हा ऑनलाईन गेमिंग खेळण्याच्या सवयीचा होता. मोबाईल फोनमध्ये तो गेम खेळत होता, परंतु तपास अजून पूर्ण झालेला नाही आहे. त्याबाबत अजून अद्यापपर्यंत निश्चित असं कारण सांगता येणार नाही.
मॅडम, घरच्यांनी आरोप केलेला हे केलेलं होतं की ऑनलाईन गेममध्ये पैसे हरलेला होता म्हणून आत्महत्या केली. तपासात.
त्याचा मोबाईल ताब्यामध्ये घेतलेला आहे, त्याचा तपास चालू आहे. नेमके ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे हारले होते का काय होतं त्याचा तपास अजून प्राथमिक स्टेजमध्ये या ठिकाणी आहे. तो तपास पूर्ण झाल्यानंतर पुढील सर्व गोष्टी तपासामध्ये येतील. परंतु या माध्यमाच्या आधारे मी सर्व पालकांना या ठिकाणी एक आवाहन करू इच्छिते की सर्वांनी आपल्या मुलांवरती त्यांच्या स्क्रीन टाईम किंवा मोबाईलच्या टाईमवरती या ठिकाणी लक्ष ठेवावं आणि अशा प्रकारचे प्रकार भविष्यामध्ये घडू नयेत याच्यासाठी सतर्क राहावं.
उपनगर पोलीस स्टेशन येथील दाखल अकस्मात मृत्यू नोंद क्रमांक 122/25 याच्यातील मयत 16 वर्षाच्या मुलाने त्याच्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. सदरबाबत अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे उपनगर पोलीस स्टेशनला. त्याच्यामध्ये त्याच्या नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की तो विंझो नावाचा ऑनलाईन ॲप्लिकेशन ऑनलाईन गेम खेळत होता आणि त्यामध्ये त्याचं आर्थिक नुकसान झाल्यामुळे त्याने गळफास घेतला असावा असा संशय आहे, परंतु आमचा त्याबाबत तपास अद्याप सुरू आहे. नाही, अद्याप पावेतो नाही, त्याबाबत तपास सुरू आहे. त्याबाबत अजून तपासात काही निष्पन्न झालेले नाही, अजून तपास सुरू आहे, आत्ता काही सांगता येत नाही त्याबाबत.
साधारण किती महिन्यापासून तो?
नाही, त्याबाबत काही माहिती आलेली नाही. तो जुगार आहे हे अजून स्पष्ट झालेले नाही आहे. तो गेम खेळत होता तो त्याच्या आईच्या मोबाईलमध्ये खेळत होता, पण याबाबत डिटेल तपास होणं अजून बाकी आहे.
आपण मोबाईल.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.